हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Voyages. Voyagesचा मराठीत अर्थ प्रवास, सफर, जलप्रवास, हवेतील किंवा अवकाशातील प्रवास किंवा जलपर्यटनास जाणे होत आहे. Voyageला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Life is compared to a voyage. दुसरा वाक्य आहे, It was a maiden voyage of a warship. तिसरा वाक्य आहे, Wish you a safe and happy voyage. चौथा वाक्य आहे, The voyage takes 4 months. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.